नमस्कार, मी Ganesh Awari, महाराष्ट्र टाईम्स वन मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. बातमी आता रायगडमधून. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील कर्जत आपटा येथे येणारी मुक्कामी एस टी बसमध्ये बॉम्ब आढळून आलाय. बुधवारी रात्री कर्जतवरून आपट्याला येणारी मुक्कामी बस आपटा डेपोमध्ये थांबली असता कंडक्टर यांना एका कापडी पिशवीत काहीतरी बॉम्ब सदृश्य वस्तू आढळल्याने बसच्या वाहकाने याबाबत स्थानिक पोलिसांना माहिती दिली. रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक जगदाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे हे घटनास्थळी दाखल झाले. बॉम्ब शोधक पथकाला सदर घटनेची माहिती देण्यात आली. पोलीस अधीक्षक अनिल पारसकर, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक सचिन गुंजाळ, उपविभागीय पोलीस अधीक्षक जालिंदर नालकुल घटनास्थळावर हजर राहून बी डी डी एस तसेच डॉग स्क्वॉड युनिटच्या सहाय्याने बॉम्ब सदृश्य बॉक्स निकामी करण्यात आला. या प्रकारामुळे अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक जगदाळे हे तपास करीत आहेत. काही दिवसांपूर्वीच पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात देशाचे चौवेचाळीस जवान शहीद झालेत. अशातच ही घटना घडल्याने रायगड जिल्ह्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले. सुदैवाने वेळीच याबाबत माहिती मिळाली, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. या घटनेबाबत काही ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया देखील आल्या आहेत, पाहूया.
गावचे पोलीस पाटील आहे आणि हे जे काही प्रकरण काल रात्री घडलं आहे ते एकदम चिंताग्रस्त होतं, कारण पहिल्यांदा आमच्या आपटा गावात हे असं काहीतरी झालेलं आहे आणि पोलीस अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी चांगला सपोर्ट केला आणि गावाला गावकऱ्यांना पण त्यांनी सावध केलेलं आहे. त्याच्यामुळे हा अनर्थ टळलेला आहे.
सर्वजणं उतरल्यानंतर सर्वजणं उतरल्यानंतर कंडक्टरच्या हाती एक पिशवी लागली. त्याच्यामध्ये त्यांनी ती पिशवी खोलून बघितली बरं कोणाची आहे, तर त्याच्यात ब असे वायरी वगैरे दिसल्या. त्यामुळे त्यांनी पिशवी बाहेर काढून बघितले नीट का काय आहे ते, आणि त्यानंतर त्यांना ते बॉम्बसारखं वाटलं म्हणून त्यांनी ते पोलिसांना सांगितलं. पोलीस आले आणि त्यांनी डॉग स्क्वॉड वगैरे बोलवून पडताळणी केली. त्यानंतर ते बॉम्ब असल्याचं सिद्ध झालं. नंतर मग त्यांनी ते बॉम्ब डिफ्यूज केलं.
पोलिसांनी याबाबत नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला असून कोणतीही बेवारस वस्तू आढळून आल्यास हात न लावता त्याबाबत जवळच्या पोलीस ठाण्यात माहिती देण्याचे आवाहन केले आहे.